तर हे आता मसाला करायला सुरुवात केली आपण. आणि आत्ताचा टाईम सांगायचं झालं तुम्हाला तर वाजलेले आहेत 5:18, 5:15 होऊन गेलेत. तर हे चिकन आता घेऊन आलो आहे, याला आता धुवून स्वच्छ मॅरिनेट करून ठेवूया. 6 वाजून 8 मिनिटं आले. आता आट्टा चळायला चालू केला आहे, तंदूर पण पेटवला आहे. 1:15 वाजलेले आहेत. आता नदीच्या वैरण वगैरे घेऊन आलो आहे आणि आता चालू आहे मार्केटला. जेवण वगैरे झाल्यानंतर मार्केटला चालू आहे. मार्केट वगैरे शिवांशच्या शाळेत जाणार आहे रिझल्ट आणण्यासाठी, त्याचा बोलवलं.
शिवच्या शाळेत पण.
ॲक्च्युली काल होती मीटिंग, पण आज काल मला जाता आलं नाही आणि आज चालू आहे. आता निघूया मार्केट आणि ते सगळीच कामं, बँकेची पण कामं आहेत आणि बरीचशी कामं आहेत. तिकडून आल्यानंतर मग हॉटेलमध्ये जायचं आहे आणि जेवणाला सुरुवात करायची. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता हे हॉटेलमध्ये वाजलेले आहेत 4:45. आज बराचसा उशीर झाला आहे. आता 4:45 वाजले आहेत. आपली काहीही तयारी नाही आहे, जेवणाची नाही आहे, कसलीच नाही आहे. अजून चिकन पण आलेलं नाही आहे. आता जस्ट येऊन चिकनची ऑर्डर दिली मी. चिकन येईल किती वाजता माहिती नाही. तयारी करायची आहे, बरीचशी बरीचशी कामं आहेत पेंडिंग. आता आज एवढा उशीर झाला कारण त्याला असं म्हणजे ते मी गेलो होतो, पालक मिटिंग होती शिवांशी मुरगुडमध्ये शाळेला, तिथे गेलो होतो. तिथून परत मार्केटला जावं लागलं मुदा तिट्टा आणि तिकडून यायला मला 4:30 वाजले. पर्याय नव्हता कारण त्याची मीटिंग वगैरे होती. त्याचा जी पहिली एक्झाम झाली 2023-24, त्याचा तो रिझल्ट होता. ते पेपर वगैरे मला त्यांनी दाखवलं. प्रगती चांगली आहे, त्याला मार्क वगैरे चांगले मिळाले. तुम्हाला ते पेपरचे वगैरे स्क्रीनशॉट मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. बाकी आत्ता आलो आहे हॉटेलमध्ये आणि सुरुवात करतोय आपण जेवणाला. पहिल्यांदा मसाले वगैरे करून घ्यायचे आहेत, तंदूर वगैरे पेटवायचं, बरीचशी कामं आहेत. आणि माहिती नाही मला किती वाजता आपण आता जेवण सुरू करणार आहोत. मे बी 8 वाजतील, 7:30 8 तर नक्कीच वाजतील, कारण पूर्ण तयारी, काहीच तयारी नाही आहे. इतकं एरवी कसं करतो, मार्केट वगैरे जास्त असेल तर थोडीफार तयारी करून जातो आपण, काही ना काहीतरी एक बॅकअप, काही ना काहीतरी आपण तयारी करून ठेवतो. आणि आज आत्ता आलो आहे हॉटेलमध्ये, 4:45 वाजलेत आणि इथून पुढे आपण किती वेळ ॲक्च्युली कामं करणार आहोत आणि किती वाजता जेवण आपलं तयार होणार आहेत, त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ बघा. किती वेळ लागतो हॉटेल इंडस्ट्रीमध्ये, कसं आहे, वेळेला किती महत्त्व आहे हे तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये कळणार आहे. आणि ह्या वेळेत जर आपलं जेवण तयार झालं नसेल 7 वाजता आणि एखादे ग्राहक आले तर आम्हाला त्यांना परत पाठवण्याशिवाय पर्याय पण नाही आहे. प्रयत्न करतोय लवकरात लवकर सगळं काही करायचा. तर सुरू करूया, जास्त वेळ नाही घेत. तर हे आता मसाला करायला सुरुवात केली आपण. आणि आत्ताचा टाईम सांगायचं झालं तुम्हाला तर वाजलेले आहेत 5:18, 5:15 होऊन गेलेत. चिकन अजून आलेलं नाही आहे. तर मित्रांनो, हा मसाला झालेला आहे तयार आणि आता मला जायला लागणार आहे चिकन आणायला, कारण चिकनवाल्याकडं पण गर्दी आहे किंवा कोणतरी माणूस नाही असं बोलला तो न्यायला यायला पाहिजे. तर आता मसाला करून ठेवला आहे, पहिला जाऊन चिकन घेऊन येतो.
तर हे चिकन आता घेऊन आलो आहे, याला आता धुवून स्वच्छ मॅरिनेट करून ठेवूया आणि लगेच स्टॉक काढायला पाहिजे. मसाला आपला झालेला आहे. आता हे चिकन बॉईल करायला टाकतोय आपण आणि शाकाहारी जेवण सुरुवात करतोय. म्हणजे चिकन आणि हे सर्व बॉईल होईन, शाकाहारी जेवण आपलं कंप्लीट होतं आहे आणि त्याच्यानंतर शाकाहारी जेवण बाजूला ठेवून मांसाहारी जेवणाला सुरुवात करायची. आता बाहेर झाडू वगैरे मारायला पण चालू आहे.
हात दुखायला लागलाय.
हा दुकान आहे
कधी यायचे ते म्हणजे?
हॉटेलच्या मालकीन स्वतः झाडू मारतायत आमच्याकडे.
हा, करावं लागतंय सगळं. आता ते येणार नाहीत म्हटल्या.
करायला लागणार की मावशी आज येणार नाही. ठीक आहे, असू दे. बाकी आज पाऊस चालू आहे चिरी चिरी 5 वाजल्यापासून, म्हणजे आम्ही इकडं आल्यापासून पावसातूनच चालू आहे आणि आता पाऊस आहे. दिवसभर पाऊस नव्हता, वातावरण होतं, पण आता सगळीकडेच पावसाचं वातावरण झालं आहे. या बाजूला जास्त आहे. 6 वाजून 8 मिनिटं आले. आता आट्टा चळायला चालू केला आहे, तंदूर पण पेटवला आहे. अजून चिकन बॉईल करायला ठेवलं आहे, ते बॉईल व्हायचं आहे. हे आपलं चिकन शिजत आलेलं आहे. 6 वाजून 37 मिनटं झाली आहेत. आता आपला स्टॉक येतो आहे आणि इथून पुढे आपण रस्सा मारणार आहोत. आता नॉनव्हेजचं जेवण फक्त शिल्लक आहे. तर म्हणजे हा आपला तांबडा रस्सा तयार झालेला आहे. असा कोल्हापूरचा तांबडा रस्सा आणि त्याच्यावरचा कट. बाहेर पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे जेवण आपण कमी ठेवलेलं आहे. मसाला हेच बॅकअप आहे, लागला तर आपण करू शकतो. आणि हा इकडे आपला पांढरा रस्सा, याला अजून उकळी यायचे. आपला आट्टा तयार झालेला आहे म्हणून मगाशीच मळलेला आहे, त्याला तेल लावून ठेवलं होतं, तो पण आता सेट झाला आहे. बाकी आता 7 वाजून 19 मिनटं म्हणजे 7:30 वाजलेले आहेत. पांढरा रस्सा आपण हंडीमध्ये काढून ठेवला आहे. हा तांबडा आहे इकडे. हे चिकन 65 मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. हे आपण चिकन थाळीला कॉम्प्लिमेंटरी देतो ते. आपल्याला आज एक ऑर्डर आहे, म्हणजे फोन आला होता 7:30 वाजता, म्हणजे 7:45ला आपलं जेवण कंप्लीट झालेलं आहे आणि आत्ताच व्हिडिओ वगैरे एडिट करून मी पोस्ट पण केलेला आहे. आत्ता 8:30 8:15 वाजलेले आहेत, अजूनपर्यंत ग्राहक लागलेले नाही आहेत. पण एक आहे बुकिंग, त्याच्यानंतर बघू. आज बुधवार आहे, ग्राहक व्हायला पाहिजेत. पण आता वातावरण पण बाहेर पावसाचं आहे, त्याच्यामुळे काही सांगता पण येत नाही. जसे ग्राहक लागतील तसे तुम्हाला अपडेट मिळतील. बाकी आता बघू, वेट करतोय ग्राहकांचा. सेटअप वगैरे अजून लावायचा बाकी आहे बाहेरचा, कारण जेवण वगैरे आत्ता जस्ट कंप्लीट झालं आहे. सेटअप वगैरे थोडाफार लावून घेतो आणि त्याच्यानंतर मग वेट करूया आपण ग्राहकांचा. 2 स्पेशल व्हेज, आणि 2 चिकन फ्राय ताटं लावायला चालू केलेत. हे 2 चिकन फ्राय आणि ही 2 आहे पनीर मसाला थाळी. ताटं तयार झाले ते पिकअप करूया आता. 11 वाजलेले आहेत. रेस्टॉरंट, हॉटेल, धाबा रिकाम आहे, ग्राहक नाही येत होता आणि आपण क्लोज करतो लाईट्स वगैरे. शाकाहारी जेवण होतं शिल्लक म्हणून थांबलो होतो, पण ग्राहक येत नाही आहे. तर रस्ता पण पूर्ण शांत आहे, त्याच्यामुळे आता बंद करतोय. बोर्ड आहे बाहेर, बोर्ड काढूया पहिला आणि त्याच्यानंतर लाईट्स वगैरे ऑफ करून क्लोजिंगला स्टार्ट करायचे. तर मित्रांनो, रात्रीचे वाजलेले आहेत 11:45. क्लोजिंग झालेली आहे. किचनची थोडी किरकोळ कामं आहेत, बाकी सर्व काही क्लोजिंग झालेले आहे. आज भारनेमन वगैरे असं लाईट वगैरे काही जाण्याचा काही प्रकार नाही. गेली एक 10-15 मिनटं, त्याच्यानंतर आली ती आलीच. बाकी रेग्युलर ग्राहक होता आज बऱ्यापैकी. बाहेरचं नवीन असं ग्राहक नव्हतं. बरेचसे फोन करून येत होते, स्टेटस बघून येत होते, पण जे होते ते रेग्युलर होते. बाकी आज जेवण संपलेलं नॉनव्हेजचं 10:30 वाजता काहीतरी संपलं असेल आणि त्याच्यानंतर आपण अर्धा तास चालू ठेवलं होतं, कारण शाकाहारी आपण जेवण देऊ शकत होतो, त्याच्यामुळे चालू ठेवलं होतं बऱ्यापैकी. पण त्यानंतर ग्राहकच नाही झाले. 10:30 नंतर रोड पण एवढा शांत होता की एक सुद्धा गाडी इकडनं तिकडनं जात नव्हती, एवढा शांत रोड आहे आज. बाहेर थोडं थोडं असं झिरमट झिरमट असं वातावरण आहे पावसाचं, पण जास्त पाऊस लागत नाही, पण असं झिरमट असं आहेच वातावरण, थंड आहे बाहेरचं. त्यामुळे कदाचित लेट नाईट असे ग्राहक म्हणजे कोणी थांबले नाहीत बाहेर, सगळे गेले असेल काय. तर अपडेट अशा महत्त्वाच्या अशा काही नाही आहेत, म्हणजे आउट ऑफ मेनू वगैरे असं काही नाही. जे रेग्युलर आहे चिकन थाळी, मटन थाळी, शाकाहारी थाळीमध्ये जे आपण काजू मसाला थाळी आणि पनीर मसाला जी थाळी चालू केली त्याला एक चांगला रिस्पॉन्स येतो आहे आजकाल. जास्तीत जास्त पनीर मसाला थाळी बऱ्यापैकी जाते, काजू मसाला थाळी पण जाते. थोडंसं बजेट कमी होतं ग्राहकांचं. 130-140 रुपयाच्या थाळीत आपली पनीर मसाल्याचे 130, काजू मसाल्याचे 140 रुपये आहे. आणि फरक काय आहे फक्त याला स्वीट वाटी पण भेटते, बाकीचे सर्व पदार्थ मिळतात, भाजी मिळते आणि स्वीट वाटी पण मिळते. 130 आणि 140 रुपये. स्पेशल व्हेजला आपण पहिला देत होतो 160 रुपयाला. ह्या 160 रुपयाच्या स्पेशल व्हेजमध्येच फक्त स्वीट वाटी मिळायची. आता मी 130 रुपयाच्या पण आणि 140 रुपयाच्या पण ताटामध्ये आपण स्वीट वाटी ॲड केलेली आहे. त्यामुळे ग्राहकांना पण ते बरं वाटतं, थोडंसं त्यांचं पण कुठेतरी पैसे वाचतात, 10-20 रुपये 30 रुपये, आणि स्वीट वाटी भेटते. बाकी सर्व मसाले ग्रेव्हीमध्ये पण एखादी भाजी मिळते आणि बाकी जेवढे आहेत दही वाटी वगैरे, शाकाहारी रस्सा, डाळ वाटी, हे सर्व पदार्थ मिळतेच त्यांना.
त्यामध्ये बऱ्यापैकी आजकाल मी सजेस्ट केल्यानंतर ते ग्राहक थाळी घेत आहेत. बाकी त्या संदर्भात मी ॲडव्हर्टाइजमेंट करून आपले फेसबुकवरती किंवा व्हॉट्सअपवरती मी टाकत असतो. बाकी हा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.